ठरलं तर मग या मालिकेच्या 2 मार्चच्या भागामध्ये सगळा सुभेदार परिवार छानपैकी धुलिवंदन एन्जॉय करत असतो. एकमेकांना रंग लावत असतात. सायली एकटीच बाजूला उभी राहून अर्जुनची वाट पाहत असताना पूर्णाजी सुद्धा बाहेर येते आणि तिथेच असलेल्या कॉरिडॉरमध्ये एका चेअरवरती बसते. तोपर्यंत अस्मिता येते. पूर्णाजी तू आलीस? पूर्णाजी हॅप्पी होली असं म्हणत अस्मिता पूर्णाजीला रंग लावते. पूर्णाजी सायलीकडे पाहते आणि ही का इथे अशी उभी आहे? यावरती अस्मिता म्हणते अर्जुनची वाट पाहते ती, असं म्हणत अस्मिता पूर्णाजीला कलर लावते. एक एक करत सगळेजण पूर्णाजीला कलर लावून तिचा आशीर्वाद घेतात. विमल, कल्पना, प्रताप सगळेच जण आशीर्वाद घेत असताना मग सायली येते. सायली सुद्धा पूर्णाजीला रंग लावते आणि तिचा आशीर्वाद घेते. असं चालू असताना इकडे आता प्रताप म्हणत असतो, सायली तू थांबू नकोस बरं का, अर्जुन का ही रंगपंचमी खेळायला येणार नाही. तो बघ अश्विन रिकाम्या हाताने आला. अश्विन येतो आणि तो म्हणतो, इतकी मेहनत केली मी पूर्णाजी, पण दादा काही रंगपंचमीला यायला तयारच नाहीये, असं म्हणत तो सुद्धा पूर्णाजीला रंग लावतो आणि उदास असतो. पूर्णाजी म्हणते, काय आहे, त्याला नाही आवडत रंग खेळायला ना. प्रताप म्हणतो, हो अरे त्याला रंग खेळायला आवडत नाही तर तुम्ही कशाला त्याला फोर्स करताय, तो काही येणार नाही. असं बोलणं चालू असताना तिकडे आता प्रिया येते. प्रिया येते, पूर्णाजीला रंग लावते, तिचा आशीर्वाद घेते. पूर्णाजी म्हणते, मला वाटलंच होतं तन्वी तू नक्की येशील, तू आलीस ना मला खूप आनंद झालाय. आणि त्यावेळेला प्रिया म्हणते, अर्जुन खाली नाही का आला? आत्ता अर्जुनला खाली आणण्याची जबाबदारी माझी. तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलात ना अर्जुनला खाली आणण्याचा, मला पहिल्यांदा रंग अर्जुनच्या हातूनच लावायचा आहे, त्यामुळे मी अर्जुनला खाली आणते. तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलात, एक प्रयत्न मी पण करून बघते, असं म्हणत आता प्रिया अर्जुनला आणण्यासाठी प्रयत्न करायचा विचार करत असताना अर्जुन विचार करतो, म्हणजे सायलींनी माझ्यासाठी रंग लावायचे थांबले असतील, पण बाकीच्यांनी त्यांना फोर्स केला तर मात्र त्यांना काहीच करता येणार नाही. नाही नाही, मला ताबडतोब खाली जायला पाहिजे, म्हणजे त्या माझी वाट पाहत असतील रंग लावण्यासाठी. आता मी कोणताही पुढचा मागचा विचार करत नाही, मी तडक खाली जातो, असं म्हणत आता सायलीने काढलेला व्हाईट कुर्ता अर्जुन शोधतो आणि तो पटकन घालून खाली जायला निघतो. तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगत असते, मी जाते आणि अर्जुनला घेऊन येते. अश्विन म्हणतो, जा जा, आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून झालेले आहे, तू प्रयत्न करून बघ, असं म्हणत अश्विन आता प्रियाला आत जायला सांगतो. अस्मिता म्हणते, हो मला खात्री आहे नक्कीच प्रिया आता अर्जुनला परत आणणार, असं म्हटल्यावरती मग प्रियाला अजूनच उत्साह येतो आणि ती एक एक पाऊल पुढे टाकत जाते. सायली हे सगळं पाहत असते. प्रिया विचार करते, मी बोलले तर खरी, मी बोलले खरी की मी अर्जुनला घेऊन येईल, पण तो तर मला त्याच्या दारात उभी करणार नाही, मग काय करू, असा विचार करत प्रिया तिथेच दारात उभी असते आणि सायली विंडोमधून हे सगळं पाहत असते.
विंडोमधून हे सगळं पाहत असताना मग मात्र सायली विचार करते, सर तर आले, प्रियाने काहीही न करता ॲक्च्युली अर्जुन आलेला असतो. प्रिया विचार करते, अरे वा, आता मला सगळ्यांच्या समोर चान्स घेता येईल की मी अर्जुनला आणलेला आहे. आणि ती ताबडतोब अर्जुनचा हात धरते. अर्जुनचा हात धरून, आलास अर्जुन तू, चल खाली चल, मी तुलाच बोलवायला येत होते. तुला एक गोष्ट सांगू का, तुला ना खाली रंग लावण्यासाठी मी उत्सुक आहे, तुझ्या हातूनच मी पहिल्यांदा रंग लावून घेईन. असं म्हणत प्रिया आता अर्जुनचा हात धरते आणि आता ताबडतोब त्याला खाली घेऊन येते. पूर्णाजी म्हणते, वा वा, म्हणजे अख्खं कुटुंब कशा पद्धतीने जोडून ठेवावं हे तन्वीकडून शिकावं. असं म्हणत पूर्णाजी तन्वीचं कौतुक करत असताना इकडे सायलीचा नुसता राग राग होत असतो. आता तिला स्वतःलाच कळत नसतं की आपला राग का होतोय ते. तोपर्यंत मग मात्र इकडे अश्विन म्हणतो, दादा तू आलास? प्रिया सांगते, मी त्याला पहिल्यांदा आणलंय ना, त्यामुळे त्याच्या हातून पहिल्यांदा रंग लावून घेण्याचा अधिकार माझा आहे. अर्जुन चल रंग लाव. अर्जुन म्हणतो, खबरदार खबरदार तन्वी, मला तुझ्या हातून रंग लावायचा नाहीये, मला पहिला रंग माझ्या बायकोच्या हातून लावायचा आहे. असं म्हणत मग मात्र तो प्रियाचा हात धरतो. सायलीला खूप आनंद होतो. अर्जुनने प्रियाकडून रंग लावायला नकार घेऊन आपल्याकडून रंग लावायचा विचार केल्यावरती पण तरी पण प्रिया म्हणत असते, हे बघ तुझी बायको आहे ना ती, नंतर लाव बायकोकडून रंग, काय एवढी घाई आहे, सध्या माझ्याकडून रंग लावून घे. असं म्हणत मग मात्र इकडे प्रिया मुद्दाम जबरदस्ती करायला लागते. आता हा सगळा माहोल बघून सायली चिडते. चिडलेली सायली तडक तिकडे येते, प्रियाचा हात धरते, तिला लांब ढकलते. प्रिया रंगाच्या आता पूर्ण ताटलीमध्ये जाऊन पडते. तोंडाला काळा पिवळा निळा सगळा रंग लागतो आणि सायली तिच्याकडे रागाने बघते. आणि खबरदार, नवरा येतो माझा, माझा अधिकार आहे माझ्या नवऱ्याच्या हातून रंग लावून घ्यायचा, तू या सगळ्यामध्ये पडू नको आणि तू दरवेळेला असंच करतेस, माझ्या नवऱ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न केलास तर तुझं हे थोबाड आहे ना, हे रंगवून टाकेन ना मी. असं म्हणत आता मात्र सायली प्रियाला चांगलीच धमकी देते. ते तुला सांगतायत नको रंग लावूस, नको रंग लावूस, तरी सुद्धा तू रंग लावायला पुढे पुढे केलीस तर गाठ माझ्याशी आहे, एवढेच रंग उधळायचे आहेत ना तर मी तुझे रंग उधळते. असं म्हणत सायली आता एक दोन कुणाचं काही न ऐकता प्रियाला वारावरती वार वारावरती वार करत असते आणि प्रियाची बोलती साप बंद करून ठेवते. अर्जुनला तर हे वर्जन बघून तो विचार करतो, Mrs Sayali Subhedar 2.0 version, कडक वर्जन, एकदम जबरदस्त. असं म्हणत सायलीकडे एक टक पाहत अर्जुन आता तिच्या या रूपाच्या अधिकच प्रेमात पडत जातो. प्रियाला तर काय बोलावं कळत नसतं. मध्येच पूर्णाजी उठते, ए मुली कोणाशी बोलतेस तू ग, म्हणजे तन्वीचा अपमान करण्याचा तुला अधिकार कोणी दिला? असं म्हणत पूर्णाजी सायलीवरती चिडते. सायली म्हणते, पूर्णाजी माफ करा, म्हणजे खरं तर तुमचा अनादर करण्याची किंवा तन्वीचा अपमान करण्याची मला अजिबात हे नाहीये, पण तुम्ही पण विचार करा, तुम्ही विचार केलात तर तुम्हाला पण पटेल. त्यावरती अर्जुन म्हणतो, पूर्णाजी सायली जे बोलली ते बरोबर आहे. यावरती सायली म्हणते, पूर्णाजी तुम्हाला पण पटेल की जर माझ्या नवऱ्यावरती दुसरं कोणी अधिकार गाजवत असेल तर एक स्त्री म्हणून मी त्यांच्या पाठीशी उभं राहायला नको का? म्हणजे मी त्यांची बायको आहे, पहिल्यांदा रंग लावण्याचा अधिकार माझा आहे आणि आमचं नातं असं आहे ना, जर परस्त्री त्यांच्या जवळ येत असेल तर मी कसं काय सहन करणार? म्हणजे या सगळ्यामध्ये मी सहनशीलता दाखवणं योग्य नाहीच आहे. माझ्या नवऱ्याचं एका परस्त्रीपासून मी त्याला लांब करणं हे आवश्यक आहे. मी फक्त माझं कर्तव्य केलंय. ते नको नको म्हणत असताना प्रिया त्यांना कलर लावण्याचा प्रयत्न करत होती, जबरदस्ती करत होती. कोणती बायको हे सहन करेल? आणि परस्त्रीला माझ्या नवऱ्यापासून लांब ठेवणं हे बायको म्हणून माझं कर्तव्य आहे. आणि प्रियाने हे आत्ता एकदाच नाही, या आधी पण केलेलं आहे. प्रिया म्हणते, पूर्णाजी बघ ना. सायली म्हणते, खबरदार खबरदार एक शब्द बोललीस तर. माझ्या नवऱ्यापासून लांब राहायचं आणि माझा अधिकार आहे माझ्या नवऱ्याचा रंग लावण्याचा, तो मी घेणार, तू मध्ये पडायचं नाही. असं म्हणत चक्क पूर्णाजीचं पण तोंड बंद करत सायलीने पहिल्यांदा पूर्णाजीचा अनादर न करता तिचं तोंड बंद केल्यामुळे पूर्णाजीचं तोंड कायमचं बंद होतं, तिला काही बोलताच येत नाही. म्हणजे सायली बरोबरच बोलत असते, बायको म्हणून परस्त्रीचं नवऱ्याच्या जवळ येत असेल तर लांब करणं तिचं कर्तव्य आहे. आता मात्र पूर्णाजीचं तोंड बंद होतं, प्रियाचं तोंड बंद होतं आणि सगळेजण होळी खेळायला लागतात. सायली अर्जुनचा हात धरते आणि त्याला होळीचा रंग लावण्यासाठी होळीच्या रंगाच्या इकडे घेऊन येते. प्रिया हे सगळं पाहतच बसते. कल्पनाला पण भारी वाटतं, म्हणजे सायलीने दाखवलेलं धैर्य बघून कल्पना भलतीच खुश होते. आता मात्र सायली तिथला रंग घेते, अर्जुनच्या गालाला रंग लावते आणि पहिल्यांदा बायकोने माझ्या रंग लावायला पाहिजे ही त्याची ख्वाहिश पूर्ण करते. अर्जुन सुद्धा सायलीला रंग लावणार तितक्यात मागे रंग खेळत असलेल्या एका माणसाकडून त्याला धक्का लागतो आणि तो सायलीला रंग लावायच्या ऐवजी त्याचा गाल सायलीच्या गालाला लागतो आणि अशा पद्धतीने दोघं एकमेकांना रंग लावतात, एकमेकांच्या जवळ आलेले असतात. फायनली म्युझिक चालू होतं. म्युझिक चालू झाल्यावरती मग सगळेजण डान्स करायला लागतात. अर्जुन आणि सायली एकमेकाच्या रंगात रंगून डान्स करत असतात, एकमेकामध्ये हरवून गेलेले असतात आणि माकडासारखं तोंड करून प्रिया हे पाहत असते. सायली अर्जुन खरंच एकमेकामध्ये गुंग होऊन नाचतात. त्यांना आजूबाजूच्या परिस्थितीचं भान सुद्धा राहत नाही. कोण आपल्याकडे बघतंय, कोण काय करतंय हे सगळं विसरून दोघं जण डान्स करतात. म्युझिक थांबतं तरी पण दोघांचं एकमेकांकडे बघणं काही थांबतच नाही. मग मात्र म्युझिक थांबल्यावरती सगळेजण त्यांच्या अवतीभोवती गोळा होतात आणि आता पूर्णाजी तिकडून आवाज देते, काय रे काय चाललंय, थांबलं की म्युझिक आता? आणि ती अर्जुनकडे पाहते. त्यावेळेला अर्जुन सायलीला भान येतच सगळेजण अर्जुन सायली यांच्याकडे खट्याळ नजरेने पाहत असतात आणि अश्विन म्हणत असतो, अरे दादा म्युझिक कधीच संपलंय. मग पूर्णाजी लटक्या रागाने पाहते आणि फायनली धुलीवंदनाचा कार्यक्रम पूर्ण होतो.
धुलिवंदनाचा कार्यक्रम झाल्यावरती मग मात्र सायली अर्जुन रूममध्ये येतात, वॉशरूममध्ये जाऊन फ्रेश होतात आणि सायली जोपर्यंत वॉशरूममधून येत असते अर्जुनने तिच्यासाठी चहा बनवलेला असतो आणि म्हणतो, घ्या, तुम्हाला आवडतो ना तसा चहा मी माझ्या हाताने बनवलाय, घ्या बरं माझ्या हातचा चहा पिऊन एकदम फ्रेश व्हा. असं म्हणत तो सायलीला छानपैकी चहा देतो आणि म्हणतो, खरंच सायली, म्हणजे आज तुमचं जे मी सायली सुभेदार 2.0 व्हर्जन बघितलंय ना, बापरे, या व्हर्जन तर एकदम कडक. म्हणजे आत्तापर्यंत मी तुम्हाला नेहमी सांगत आलो की त्या तन्वीचं ऐकू नका, तिचं काही ऐकून स्वतःला त्रास करून घेऊ नका, पण तुम्ही काय करायचात, तिला हळूच बोलायचात, परत गोडगोड बोलायचात, हे सगळं तुम्ही करत आलात. या आधी सुद्धा तिने खूप वेळा हा त्रास दिला, पण तुम्ही काय केलं, तुम्ही तिला टॉलरेट करत आलात. एक वेळेला माझ्या बेडरूममध्ये ती माझ्या बेडवरती दिसली, तुम्ही काय केलं, सॉरी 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 असं म्हणत निघून गेलात. आणि आज पूर्णाजीला तर काय उत्तर दिलं तुम्ही, पूर्णाजीचा कोणताही डिसरिस्पेक्ट न करता तुम्ही तिला उत्तर दिलं. सायली म्हणते, नाही नाही, मला पूर्णाजीचा डिसरिस्पेक्ट करायचा नव्हता. यावरती अर्जुन म्हणतो, आणि तुम्ही तन्वीला काय ढकललं? प्रिया म्हणते, नाही नाही. आज सायली म्हणते, मी तन्वीला ढकललं नाही हो, प्रियाला मी खरंच ढकललं नाही, मी तिला फक्त बाजूला करत होते, तिचा तोल गेला आणि ती पडली. अर्जुन म्हणतो, ते काहीही असेल, आज जे केलं ना एकदम जबरदस्त. अर्जुन सायलीचं कौतुक करत असला तरी सायलीला खूप वाईट वाटत असतं. सायली आज तू हे काय केलंस असंच ती तिच्या मनाला विचारत असते. म्हणजे आज पूर्णाजीला एक शब्द न बोलणारी सायली आज पूर्णाजीला इतकं बोलली का? काय झालं, काय होतं तुला, तू इतकी का चिडली होतीस, पूर्णाजीला इतकं का बोललीस आणि तन्वीला ढकलण्या इतपत तुझी मजल गेली? सायली काय होतंय तुला, तुला नक्कीच काहीतरी वेगळं होतंय, तू विचार कर यावरती, तू आज असं का वागलीस? सायलीला आपण अर्जुनच्या प्रेमात पडत चाललेलो आहोत याची जाणीव होत असते आणि त्याचाच तिला त्रास होत असतो. हे सगळं तुझं नाहीये, यावरती तुझा अधिकार नाहीये. खरं तर हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असल्यामुळे सायली दोन पावलं पुन्हा मागे येत असते. प्रेम तिला व्यक्त करायचं असतं, पण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची आठवण झाल्यावरती ती दोन पावलं मागे येत असते आणि या सगळ्यावरती तुझा काही अधिकार नाही सायली, तू या सगळ्यावरती का हक्क गाजवतेस असं ती स्वतःच्या मनाला समजवत असली तरी सुद्धा तिच्या मनात अर्जुन असतो हे मात्र नक्की. तोपर्यंत इकडे आता डायनिंग टेबलवरती सगळेजण जेवायला बसलेले असताना सायली मात्र एकाच हाताने सगळी कामं करत असते. अर्जुन सांगत असतो, सायली मला पाणी द्या, मग ती तिच्या डाव्या हातानेच पाणी देते. कोणतंही काम डायनिंग टेबलवरती डाव्या हाताने करत असताना कल्पना पण हे बघते, अर्जुन बघतो, अश्विन बघतो. कल्पना म्हणते, सायली अगं तुझ्या उजव्या हाताला काही झालंय का? यावरती अश्विन म्हणतो, वहिनी उजव्या हातामध्ये काही क्रॅम्प वगैरे आलाय का, बघू तुझा उजवा हात. पण सायली आपला उजवा हात कोणाच्या हातातच द्यायला तयार नसते. कदाचित अर्जुनने या हातावरती किस घेतला असणार, कदाचित अर्जुनने तो हात गच्च पकडून ठेवला असणार आणि त्यामुळे सायली तो हात अजिबात यूज करत नसते आणि हे पाहून सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो.